SIP मध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना तज्ज्ञांनी इशारा दिलेला आहे. गेल्या काही काळामध्ये SIP मध्ये गुंतवणूक करण्याचा कल हा मोठ्या प्रमाणावरती वाढलाय. पण ICICI प्रुडेन्शियलचे प्रमुख अधिकारी एन नरेन यांनी SIPत गुंतवणूक करणाऱ्यांना एक इशारा दिलेला आहे. मिड आणि स्मॉल कॅप शेअरमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांनी सतर्क राहावं असं एन नरेन म्हणालेत. शेअर बाजारात घसरणीचं सत्र सुरू असताना स्मॉल कॅप आणि मिड कॅपमधील गुंतवणूक महागात पडू शकते असं एन नरेन म्हणालेत आणि त्यामुळे एस नरेन यांनी लार्ज कॅप शेअरमध्ये गुंतवणूक करण्याचा इशारा दिलेला आहे. तर नेमकं एक नजर टाकूयात की तज्ज्ञ काय म्हणालेत. भारतीय शेअर बाजारात सध्या घसरणीचं सत्र आहे. घसरणीचा परिणाम SIP गुंतवणुकीवर सुद्धा जाणवतोय. SIP द्वारे चुकीच्या वेळी चुकीच्या प्लॅनमध्ये गुंतवणूक तोट्याची ठरू शकते. स्मॉल कॅप आणि मिड कॅप मधील गुंतवणूक महागातही पडू शकते. लार्ज कॅप मधील गुंतवणूक ही फायद्याची ठरू शकते. अशा वेळी त्यात गुंतवणूक करावी असा सल्ला दिलेला आहे.